सासू आणि सुनांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण एकत्रित आलेलो आहोत. त्याचबरोबर याच कुटुंबातील कैलासवासी शनीश्वर मामा त्यांचंही पुण्यस्मरण, कुटुंबातील तीन व्यक्तींचं पुण्यस्मरण एकाच वेळेला आयोजित करावं आणि त्या निमित्तानं आपल्या परिवारात आपल्या या भूमीवरती भगवत चिंतन व्हावं, हा संपूर्ण परिवाराचा मानस आहे. विजयाताईंचा परिवार जर पाहिला तर श्री शनेश्वर नारद शनेश्वर जाधव पती आहेत, दोन मुलं आहेत, श्री श्रीधर नारद जाधव, श्री अजित नारद जाधव, पुतणे आहेत राजेंद्र सांदीपनी जाधव, शुभम शनेश्वर ज्ञानेश्वर जाधव, चिरंजीव श्रीकृष्णा दशरथ जाधव, मुलगी आहे सौ उर्मिला किरण दहे, पुतणी आहे ऋतुजा सूरज तुवर. विजयाताईंचा हा संपूर्ण परिवार. त्यामध्ये याच परिवारातील कैलासवासी सुमनबाई शनीश्वर जाधव, श्री संदीपनी शनीश्वर जाधव एक मुलगा, श्री नारद शनीश्वर जाधव दुसरा मुलगा, श्री दशरथ शनीश्वर जाधव तीन मुलं, दोन तीन मुली आहेत. सौ इंदुबाई विष्णू पवार, सौ सुनंदा गोरक्षनाथ रोठे, गंगा भागीरथी सिंधुबाई नानासाहेब पवार, सौ नंदुबाई सखाराम पवार आणि एक नातू आहे संजय पुंजाहरी जगताप. आणि हा संपूर्ण परिवार. या परिवाराशी तसं जर पाहिलं तर नातं काय लांबचं नाहीये.